पंढरपूर मंदिरापर्यंत भाविकांच्या पालखी यात्रेला सुरक्षित आणि सोयीस्कर बनवण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्ग सुसज्ज केला गेला आहे. या रस्त्यांच्या दोन्ही बाजूंनी भाविकांच्या पालख्यांसाठी विशेष पादचारी मार्ग सुद्धा तयार करण्यात आले आहेत, जे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरेचे एक महत्त्वाचे प्रतीक आहेत. आणि हे शक्य झाले आमच्या संवेदनशील देवा भाऊंमुळे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.